Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. हिवाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि बाजारामध्ये कोनफळसुद्धा आलेलं आहे. तर आज आपण कोनफळाचे काप बनवणार आहोत. तर सुरुवात करूया रेसिपीला. मी इथे हे अख्खं कोनफळ घेतलेलं आहे. आता यामध्ये सुद्धा दोन प्रकारचे कोनफळ येतात. एक असं पांढरं असतं आतमधून आणि त्याचे सालीच्या साईडचा जो भाग असतो तो थोडासा जांभळ्या कलरचा असतो, कोनफळी कलरचा असतो, तुम्ही बघू शकताय. आणि आतून हे आत पूर्ण पांढरं असतं. आणि दुसरं एक पूर्ण कोनफळी कलरचं कोनफळ येतं, जे आतून हे पांढरं आहे ते सुद्धा कोनफळीच असतं. तर बघा, याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत एक अर्ध्या इंचाच्या जाडीचे. आता हे आपल्याला उकडून घ्यायचं आहे, पण त्याआधी मी 3 ते 4 कोकम घालते, म्हणजे जर कोनफळ खाजाळू असेल तर ते जाणवणार नाही. सोबतच मीठ घातलं आहे आणि थोडीशी हळद घालून एक 15 ते 20 मिनिटं छान याला उकडून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये उकळून घेऊया. एक 10 ते 15 मिनिटं फास्ट गॅसवरती हे उकडून घ्यायचं आहे. तर बघा, हे मी इथे काप उकडून घेतलेले आहेत. 15 मिनिटं जवळजवळ मी मीडियम आचवरती याला उकडून घेतलं आहे, पण तरी पण थोडंसं कच्चंच वाटते आहे. तर तुम्ही थोडं आणखीन जास्त वेळ उकडलात तरी चालेल. आता यामध्ये मी हिरवं वाटण, बेसिक आपलं मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण याचं हिरवं वाटण आहे ते घातलं आहे. सोबतच मिरची पावडर घालत आहे. तुम्ही तुमच्या साठवणीतला कुठला मसाला वापरणार असाल तरी चालेल. हळद आणि मीठ थोडं थोडं घालायचं आहे, कारण आपण कोनफळ उकडताना ते घातलं होतं, त्यामुळे बेताने आपल्याला मीठ आणि हळद वापरायचं आहे. आता हे सगळं जिन्नस या कापांना व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर एक एक करून तुम्ही एक एक कापाला लावलं तरी चालेल. आणि याला मॅरिनेट करून अर्धा तास एक तास जर वेळ असेल तुमच्याकडे तर ठेवलं तरीसुद्धा चालेल. हे छान मॅरिनेट होईल आणि हे वाटण छान याच्यामध्ये मुरेल. तर तुम्ही एक अर्ध्या तासासाठी जरी शक्य असेल तर मॅरिनेट करून नक्की ठेवा. तर बघा, हे आता छान असे माझं लावून झालेलं आहे वाटण. आता इथे मी रवा घेतला आहे, त्यामध्ये सुद्धा थोडीशी हळद, मसाला आणि मीठ घातलेलं आहे, म्हणजे वरचं आवरण आळणी लागणार नाही. यामध्ये आपल्याला एक एक करून हे काप असे बुडवून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडून याला व्यवस्थित घोळवून घ्यायचं आहे रव्यामध्ये. रव्याच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता, किंवा जर असेच फ्राय करायचे असेल काही न लावता तरीसुद्धा असेच फ्राय केले तरी चालेल. तेलाचा वापर थोडा जास्त करा, म्हणजे वाटण तव्याला चिकटणार नाही. तर बघा, हे सगळे रव्यामध्ये मी घोळवून घेतलेले आहेत. आता आपण याला फ्राय करूया. तर तव्यावर मी इथे 2 चमचे तेल घेत आहे. तेल व्यवस्थित आपल्याला तव्याला सगळीकडून पसरवून घ्यायचं आहे आणि मीडियम आचेवर किंवा लो फ्लेमवरतीच आपल्याला हे पूर्ण काप व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत.
एका वेळेला खूप जास्त काप साईडनी सुद्धा लावू नका, नाहीतर साईडचे काप जे असतात ते कच्चे राहतात, त्यामुळे खूप जास्त काप एका वेळेला लावू नका. जशी तव्याची साईज असेल तसे काप आपल्याला लावायचे आहे. साईडून 1 चमचा तेल पुन्हा सोडलं आहे आणि आता एका साईडनी 3 ते 4 मिनिटं आपल्याला छान खरपूस करून घ्यायचे आहे. 3 ते 4 मिनिटानंतर एक साईड छान अशी खरपूस झालेली आहे, तुम्ही बघू शकताय कलर खूप छान आलेला आहे. तसेच आपल्याला हे सगळे काप पलटी करून झाल्यानंतर पुन्हा 1 चमचा तेल आपल्याला सोडायचं आहे साईडनी आणि पुन्हा दुसरी बाजूसुद्धा 4 ते 5 मिनिटं मंद गॅसवरती छान खरपूस असे करून घ्यायचे आहे. तर आपले हे कोनफळचे काप तयार झालेले आहेत. चवीला अगदी खूप छान लागतात. तोंडी लावण्यासाठी वरण भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर कशाही सोबत खूप छान लागतात. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.